जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 14वा अखंड ध्याननाम समास 5वा हरिकथा लक्षण निश्चय नाम. श्रीराम समर्थ. मागा हरिकथेचे लक्षण, श्रोती केला होता प्रश्न, सावध होऊन विचक्षण परिसोत आता. हरिकथा कैसी करावी, रंगे कैसी भरावी, जेणे पाविजे पदवी रघुनाथ कृपेची. सोने आणि परिमळे, इक्षुदंडा लागती फळे, गौल्य माधुर्य रसाळे तरी ते अपूर्वता. तैसा हरिदास आणि विरक्त, ज्ञाता आणि प्रेमळ भक्त, व्युत्पन्न आणि वादरहित तरी हेही अपूर्वता. रागज्ञानी ताळज्ञानी, सकळ कळा ब्रह्मज्ञानी, निराभिमाने वर्ते जनी तरी हेही अपूर्वता. मत्सर नाही जयासी, जो अत्यंत प्रिय सज्जनासी, चतुरांग जाणे मानसी अंतर्निष्ठ. जयंत्यादिके नाना पर्व, तीर्थे क्षेत्र जे अपूर्वे, जेथे वसिजे देवादिदेवे सामर्थ्यरूपे. तया तीर्थाते जे न मानिती, शब्द ज्ञाने मिथ्या म्हणती, तया पामरा श्रीपती जोडेल कैचा. निर्गुण नेले संदेहाने, सगुण नेले ब्रह्मज्ञाने, दोहींकडे अभिमाने ओस केले. पुढे असता सगुणमूर्ती, निर्गुण कथा जे करीती, प्रतिपादून उच्छेदिती तेची पडत मूर्ख. ऐसी न कीजे हरिकथा, अंतरपडे उभयपंथा, परिसलक्षणे आता हरिकथेची. सगुणमूर्ती पुढे भावे, करुणा कीर्तन करावे, नाना ध्याने वर्णावे प्रताप कीर्ती ते. ऐसे गाता स्वभावे, रसाळ कथा ओढवे, सर्वांतरी हेलावे प्रेमसुख.
कथा रचायाची खुण, सगुणी नाणावे निर्गुण, न बोलावे दोषगुण पुढिलांचे कदा. देवाचे वर्णावे वैभव, नाना प्रकारे महत्व, सगुणी ठेवून या भाव हरिकथा करावी. लाज सांडून जनाची, आस्था सांडून धनाची, नीच नवी कीर्तनाची आवडी धरावी. नम्र होऊनी राजांगणी, निशंक जावे लोटांगणी, करतालिका नृत्यवाणी नामघोषे गरजावे. एकाची कीर्ती एका पुढे, वर्णिता साहित्य न पडे, म्हणून या निवाडे जेथील तेथे. मूर्ती नसता सगुण, श्रवणी बैसले साधुजन, तरी अद्वैत निरूपण अवश्य करावे. नाही मूर्ती नाही सज्जन, श्रवणी बैसले भाविक जन, तरी करावे कीर्तन प्रास्ताविक वैराग्य. शृंगारिक नवरसिक यामध्ये सांडावे एक, स्त्रियादिकांचे कौतुक वर्णू नये की. लावण्य स्त्रियांचे वर्णिता, विकार बाधिजे तत्वता, धारिष्ट्यापासून श्रोता चळे तत्काळ. म्हणून ते त्यजावे, जे बाधक साधका स्वभावे, घेता अंतरी ठसावे ध्यान स्त्रियांचे. लावण्य स्त्रियांचे ध्यान, कामाकार झाले मन, कैसे आटवेल ध्यान ईश्वराचे. स्त्रीवर्णिता सुखावला, लावण्याचे भरी भरला, तो स्वये जाणावा चेवला ईश्वरापासूनी. हरिकथेसी भावबळे, गेला रंग तो तुंबळे, निमिष एक जरी आकळे ध्यानी परमात्मा. ध्यानी गुंतले मन, कैसे आटवेल जन, निशंक निर्लज्ज कीर्तन करिता रंग माझे. रागज्ञान ताळज्ञान, स्वर ज्ञानेसी व्युत्पन्न, अर्थान्वयाचे कीर्तन करू जाणे.
56 भाषा नाना कळा, कंठ माधुर्य कोकिळा, परितो भक्तिमार्ग वेगळा भक्त जाणती. भक्तांस देवाचे ध्यान, देवा वाचून नेणे अन्य, कळावंताचे जे मन ते कळाकार झाले. श्रीहरी विणजे कळा, तेची जाणावी अवकळा, देवास सांडून वेगळा प्रत्यक्ष पडिला. सर्पी वेडिले चंदनासी, निधाना आड विवसी, नाना कळा देवासी आडतैस्या. सांडून देव सर्वज्ञ, नादामध्ये व्हावे मग्न, ते प्रत्यक्ष विघ्न आडवे आले. एक मन ते गुंतली स्वरी, कोणे चिंतावा श्रीहरी, बळेची धरुनिया चोरी शुश्रूषा घेतली. करिता देवाचे दर्शन, आडवे आले रागज्ञान, तेणे धरुनिया मन स्वरा मागे नेले. भेटो जाता राजद्वारी, बळेची धरिला बेगारी, कळावंता तैसी परी कळेने केली. मन ठेवूनी ईश्वरी, जो कोणी हरिकथा करी, तोची ये संसारी धन्य जाणा. जयास हरिकथेची गोडी, उठे नीच नवी आवडी, तयास जोडली जोडी सर्वोत्तमाची. हरिकथा मांडली जेथे, सर्व सांडून धावे तेथे, आलस्य निद्रा दौडून स्वार्थे, हरिकथेसी सादर. हरी भक्ताची ये घरी, नीचकृत्य अंगीकारी, साहेभूत सर्वापरी साक्षेपे होय. या नाव हरिदास, जयासी नामी विश्वास, येथून हा समास संपूर्ण झाला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे हरिकथा लक्षण निश्चय नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.